आणि आता बातमी आहे Amravati तून. Amravati त दहेंद्रीढाणा गावात अतिसाराची लागण झाली आहे. दूषित पाण्यामुळे 40 जणांना अतिसाराची लागण झालेली आहे. अतिसाराची साथ आटोक्यात तर खासदार बळवंत वानखडे यांनी या संदर्भात पाहणी सुद्धा केली आहे. तर Amravati तून बातमी. Amravati दहेंद्रीढाणा गावात अतिसाराची लागण झालेली आहे आणि दूषित पाण्यामुळे 40 जणांना अतिसाराची लागण झाली आहे.
मेळघाटमध्ये दूषित पाण्यामुळे नेहमीच सातत्यानं आरोग्यावर परिणाम होणाऱ्या घटना घडतात. आता जे दह्यांद्री गावात अतिसारची लागण झाली आणि त्यामुळे एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल 35-40 जण त्या आजाराला बळी पडले आणि एवढं भयंकर प्रमाणात त्या गावात त्या साथीचा फैलाव झाला की लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं असतील ते सगळे या अतिसारानं.